ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. अजित पवारांच्या विमानाचा ब्लॅक बॉक्स खराब होता असा दावा भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलाय. याबाबत नेमकं ते काय म्हणाले पाहूया.
हे पहा, ब्लॅक बॉक्स ब्लॅक बॉक्स जो आहे ते अंतिम तपासणी त्याच्यामधले आहे. आणि माझं मत असं आहे की याच्यामध्ये विनाकारण बाकीचं काही बोलता ते ब्लॅक बॉक्सचा रिपोर्ट येऊ द्या आणि राज्याच्या प्रमुखांनी, राज्याच्या क्रमांक एकचं पद ज्यांच्याकडं आहे त्यांनी अपघात झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी मला वाटतं केंद्राच्या या खात्याच्या मंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि ब्लॅक बॉक्सचाही रिपोर्ट येईल आणि जे रिपोर्ट्स आल्याच्या नंतर अपघाताचं मुख्य कारण त्याच्यामध्ये पुढं येईल, त्याच्यामध्ये काही अडचण राहणार.
त्याच ब्लॅक बॉक्सचा रिपोर्ट यायला थोडंसं अडथळे येत आहेत आणि त्याच्यामुळे शंका ज्या आहेत त्या उपस्थित केल्या जातात.
तर जे शंका व्यक्त करतील मी त्यांना कोणाला नावं तर ठेवू शकत नाही, परंतु हा ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे आणि याच्या बाबतीमध्ये सुरुवातीला अत्यंत तुरंत काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतले होते, त्याच्यावरती मला वाटतं त्याच सायंकाळी स्वतः पवार साहेबांनी सुद्धा स्टेटमेंट केलेलं आहे.